हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल की आजची रेसिपी आहे तांदळाचे वडे, जी कोकणात सगळ्यात स्पेशल आहे, जी कोकणामध्ये फक्त चिकनसोबतच जास्त खाल्ली जाते, तर ज्याची त्याची चॉईस. पण हे वडे कोणत्या तांदळापासून बनवतात ही देखील एक गंमत आहे. तर मी इथे बनवलेले आहेत राशनच्या तांदळापासून एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत वडे. तर चला पाहूया, व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, त्यासाठी तुम्हाला पूर्ण बघावं लागेल. आषाढ महिन्यात श्रावण लागायच्या आधी म्हणले की चिकन एकदा केलंच पाहिजे किंवा वडे झालेच पाहिजे. आणि आषाढ तलतात तर आमच्याकडे आषाढ तलायचं म्हणजे चिकन वडे करायचं असतं. तर चला आता इथे सकाळची पहाट झालेली आहे, साडेसात का साडे साडेसात सात वाजलेले आणि इथे म्हणजे नाही का पक्ष्यांचा किलकिलाट झालेला आवाज खूप छान वाटतं किचनमध्ये असा आवाज आला की. तर चला सुरुवात करूया. इथे आपला खळा झालेला आहे वड्यांसाठी, आता मी परातीत काढून घेते. तर हे बघा, तर ह्याच्यामध्ये काय काय टाकलं ते मी तुम्हाला सविस्तर सांगून घेते पहिलं. आणि तांदूळ पण कोणता वापरायचं हे पण एक गंमतच आहे, कारण की जर दुसरा कुठला तांदूळ वापरला ना तर शक्यतो वडे व्यवस्थित येतील ह्याची गॅरंटी सांगता येत नाही. तर आपला खळा काढून झालेला आहे बघा. तर अशा प्रकारे आता थोडा वेळ काय करू आपण, गार करून घेऊया आणि मग काय काय टाकायचं, कोणतं कोणतं पीठ टाकायचं किंवा खला लावताना मी काय काय टाकलं हे सगळं सविस्तर सांगते मी तुम्हाला. चला, जसं की इथे मी कांदा भाजत टाकलेला आहे आणि मी मागच्या वेळेस सांगितलं की ही जी कढई आहे ना, तर काही लोक लगेच जज करतात की कढई, तर मग मी क्लिअर सांगते की सर्वांच्याच घरी एक अशी कढई असते की जी आपण भाजायसाठी वापरतो, मग ते काही असो, आपला मसाला असो किंवा अजून काही असो. तर इथे वड्यांचं पीठ पण मळून झालेलं आहे. तेवढं ताई आलेला, ताई चेक करत होता की कसं काय पीठ मळलंय म्हणून. तर इथे इथं बकऱ्याचं मटण आहे, हा बघा बकऱ्याचं चिकन म्हणणार होते मी, कारण की पहिल्यांदाच केलंय त्याच्यामुळं. बघा तर आपलं चिकन आहे, तर मी बिलकुल पण खात नाही, त्यामुळं हा माझ्यासाठी आहे आणि ते आमचे भाऊ वगैरे येणार आहेत त्यांच्यासाठी आहे. तर आता इथे वड्यांचं पीठ आहे, तर चला आता आपण थोडं निकारा गरम करूया.
तर चला आता आपण ही वाटी घेऊ काढून. दाबलेली तर तेल खूप थोडंसं टाकलेलं म्हणून तेल नाही आहे ना, तर मग हे काय वडं काळं होतील. तर चला आता आपण तेल ठेवलंय आणि इथे पाणी घेतलंय, जेणेकरून पाणी लावून आपण हे करू शकतो. तर चला दाखवते तुम्हाला. हे बघा, तर अशा प्रकारे असं बनवून घ्यायचं. आणि मग असं आकार द्यायचा थोडं बोटाने. हे बघा, आता इथं थोडं जाड झालं तर आपण बोटाने व्यवस्थित करून घ्यायचं गोल. इथं बघायचं अरे तेल गरम झालंय का, तर तेल गरम झालेलं आहे. तर चला आपण टाकून घेऊया. हातावर घेऊन अशी सोडायची. हे बघा, खूप केअरफुल करायचं आहे. तेल गरम झाल्यामुळे आपण पाणी लावतो तर हातावर उडण्याची शक्यता असते, तर एकदम व्यवस्थित करा. आता मी सारखं दाखवणार नाही कारण की मोबाईल आणि वडे करणं खूप अवघड आहे, म्हणून मी पहिले दाखवले तुम्हाला. तर हे पहिलं एक साईड आपण व्यवस्थित छान अशी हे करून घेऊ. तोपर्यंत काय करायचं, हात थांबून नाही घ्यायचा, व्यवस्थित असं हा पीठ आपला दुसरी करून घेऊया. तोपर्यंत एक साईड थोडी छान अशी ब्राऊन करून घेऊया. हे बघा, आता ह्याला काय करायचं, असं दाबायचं. हे बघा, पाहताय तुम्ही आपोआप फुगून येते, काही गरज नाही तिला काही करायची. आता ही टर्न मारायची साईड. हे बघा, झालं, एकदम अशी टम्म दिशेने फुगून येते, काही तिला हे नाही करायचं, हात लावायची गरज नाहीये. व्यवस्थित छान अशी दोन्ही साईडने अशी लालसर करून घ्यायची आहे, पांढरी ठेवायची नाही. हे बघा, तर हे बघा झालेली आहे. तर असं व्यवस्थित छान तेल असं घालून पहिलं काय करायचं, असं एक असं कागद वगैरे ठेवून त्याच्यावर ठेवून घ्यायचे, जेणेकरून तेल थोडंसं निथलेल आणि मग एका भांड्यात ठेवून घ्यायचे थोडं. तर इथे पाहू शकताय मी पहिला वडा मी गॅसजवळ ठेवलाय, कारण की माहिती नाही आमच्याकडे ना आमच्याकडे नाही भरपूर जणांकडे ही प्रथा असेल की जेव्हा आपण पहिला वडा किंवा पुरी करतो ना गॅसजवळ ठेवायचं चांगलं असतं. तर चला आता दुसरं करायला घेऊया, तर दाखवते तुम्हाला. तर पाहू शकताय खूप छान अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत. तर मग अशी मी तुम्हाला म्हणलेले की एक गंमत असते की तांदूळ कोणतं टाकायचं, तांदूळ सगळेच चांगले असतात, पण जर तुम्ही राशनचा तांदूळ वापरलात ना तर खूप छान असे टम्म फुगलेले आणि खूप मऊ लुसलुशीत होतात. तर एकदा करून पहा आणि मग मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही तुमच्या समोरच आहेत किती छान आणि टम्म फुगलेत. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. एकदम लहान जन्मलेला असा दोन एक दीड महिन्यात.
ते बारकाई आता चांगला कुत्रा पाळा तुमच्याबरोबर फिरायला.
तर हे छोटंसं बाल ना असंच म्हणजे फिरत फिरत आलं, पण त्याच्या मागे ना मोठा भोका लागलेला. मलाच कळत नाही आहे की एकाच जातीचे एकमेकांना का मारलं जातं. बघा तुम्ही वर बसलाय तो वाट बघत, जेव्हा ते लाईटीच्या डिप्पीच्या आतमध्ये लपून बसलं ना तेव्हा हा वर जाऊन बसला ना, तो एवढा मागं लागलेला ना, खूप रडत होता जोरात तो छोटा बाल. तर मग श्रुतीने त्याला काय केलं, श्रुतीला एक तर ती श्रुती रडायलाच लागली त्याला बघून, एवढं छोटं आहे ते. मग श्रुतीने त्याला खाऊ म्हणजे थोडं खायला आणून दिलं आमच्या टस्कीचं. मग ते खाल्लं त्याने आणि तेव्हा थोडंसं कम्फर्टेबल झालं आणि मग थोडं खेळायला लागलं. तर इथे जे मिक्सर रिपेअरिंग, गॅस रिपेअरिंग आणि कुकर रिपेअरिंगवाले आलेले, तर माझा कुकरचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला, ते सिटी म्हणजे व्यवस्थित होत नव्हती. तर मग इथे मी बर्नर घेऊन आलेले चेक करायला. तो म्हणला की काही बर्नर लोखंडाचे असतात, तर नाही, माझं तर पितळेचंच आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे आईना पाहिजे होतं मिक्सरचं झाकण. तर मग आई म्हणत होत्या कमी कर, पण मी म्हणले की ठीक आहे घेऊन टाका म्हणले, कारण की दुकानात बार्गेनिंग केलेलं मे बी खूप बेटर राहतं. पण असं लोकं जी फिरतात त्यांच्याकडनं बार्गेनिंग शक्यतो मी तर करत नाही बिलकुल पण, म्हणजे मला श करते पण कसं असतं माहिती आहे का, एक लिमिटमध्ये की हा बाबा आता ठीक आहे ही प्राईज ह्या गोष्टीला सुटेबल आहे तेव्हा मी घेते ते. तर ह्याच्यानंतर आर्यनची आणि टस्कीची चाललेली मस्ती. तर इथे कसं आहे माहिती आहे का, मी शूट करायच्या आधी खूप मस्ती चाललेली दोघांची, असं नाही का आर्यन तिकडनं धावत आला की हा डायरेक्टली असं दोन हात वर करून त्याला बॉक्सिंग वगैरे करत होता. तर इथे नाही का तो आर्यनसोबत खेळण्याच्या बाबतीत खूप कम्फर्टेबल आहे टस्की, पण माझ्यासोबत तो असा मायेने जवळ येतो. श्रुतीसोबत खायला वगैरे असलं की तिच्या मागं लागतो. तर खेळणं कुदणं गाड्या वगैरे, मग खेळणी काढली की हा त्याच्यासोबत असतोच असतो. तर अशी दोघांची फ्रेंडशिप आहे. काय चाललंय पप्पू? तर इथे मी घालते कवर आणि हा आर्यन इथे बंदूक खेळत होता. हा बघा, म्हणजे सगळे खेळणी ह्याला पाहिजे, ह्याला पाहिजे, काही खेळायला ह्याने घेतलं की पहिलं ह्याला पाहिजे. टस्कू टस्की आगाव बघा कसं झोपून खेळतोय बघा. आगाव नाही. तर इथे कवर घालून झालंय. खूप हे जे ट्रान्सफर कवर आहे ना खूप डिफिकल्ट आहे,
या बुकला फाटलाय, ह्या बुकला फाटलाय. गप ना.
कारण की जे आपले नॉर्मल जे खाकी कवर असतात ना ते घालायला खूप इझी आहेत, पण हे ट्रान्सफर कवर ना खूप म्हणजे दोन ते तीन खराब झाले. ते बघा तिकडं टस्की बसल्या तिथे, तिथे एक आहे आणि एक बाहेर टाकला आम्ही, म्हणजे बिलकुल पण होतच नाहीये, पण आता झालं.
अरे दीदी आण ना, आण. अरे येडा आहेस. अरे आण ना दीदी. गप्प. आण
हा एवढा पसारा घेऊन आम्ही बसलोय दोघी जणी आणि ज्याच्या बुक्सला कवर घालतोय तो बघा तुम्ही एकदा फक्त.
चार चार पाच
म्हणजे काय आहेच नाही की माझे बुक्स एवढे पडले ते बघा.